आजकाल राज्यात गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढल्याचं चित्र तयार झालंय. त्यातही मुलींवर होणारे लैंगिक अत्याचार, खून आणि आत्महत्या तर दररोजच बातम्यांची हेडलाईन बनले. अशातच नवी मुंबईत जानेवारी महिन्यात एक घटना घडली होती. यात एका 28 वर्षीय तरुणाने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. सुरुवातीला ही केस फक्त आत्महत्येपुरती मर्यादित वाटत होती. मात्र तरुणाच्या कुटुंबियांनी आणि मित्रपरिवाराने त्याच्या आत्महत्येची पूर्ण चौकशी करण्याची मागणी पोलिसांकडे केली असता या प्रकरणाचा पूर्ण छडा लागलाय. त्यामध्ये अशी धक्कादायक बाब समोर आली आहे की ज्यामुळे संपूर्ण राज्य हादरून गेलंय. तर काय आहे हा प्रकार, त्या तरुणासोबत नेमकं काय घडलं, त्याने आत्महत्या का केली असावी? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात maharashtra Bhumi. Navi मुंबईच्या उलवे गावात जाधव आणि शिंदे नावाची दोन कुटुंब राहत होती. दोन्ही कुटुंबीय म्हणजे एकमेकांचे नातेवाईकच. आता दोन्ही कुटुंबातील सुना या एकमेकांच्या सख्या बहिणी. आता सख्या बहिणी एकमेकांच्या आसपास राहतात म्हणजे त्यांची मुलं देखील सोबतच वाढले असणार. त्या जाधव कुटुंबाला Sushant नावाचा एक मुलगा होता आणि शिंदे कुटुंबाला प्रियंका नावाची एक मुलगी. आता दोघं मावस भाऊ बहीण, पण सोबत वाढत असताना त्यांना एकमेकाच्या नात्याचा विसर पडला. Sushant आणि प्रियंका यांना एकमेकांबद्दल आकर्षण निर्माण झालं आणि त्यानंतर दोघांमध्ये अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. पण ही सुरुवात एका विनाशाची होती. दोघंही साधारण सारख्या वयाची होती आणि जवळपास 18व्या वर्षापासून दोघांमध्ये संबंधांना सुरुवात झाली होती. पण त्यांना घरी सांगायची काही हिंमत झाली नाही आणि सांगणार देखील कसं? कायदेशीररित्या भारतात अशा विवाहाला अनुमतीच नाहीये. पुढे हळूहळू त्यांची वय वाढण्यास सुरुवात झाली. त्यानंतर दोघंही लग्नाच्या वयात आले. मात्र हूडबुद्धीत त्यांनी केलेली ही चूक ते काही थांबवू शकले नाही. जवळपास 10 वर्ष दोघांमध्ये संबंध राहिले. अशातच गेल्या वर्षी म्हणजेच 2024 पासून प्रियंकाला तिच्या कुटुंबियांनी स्थळ पाहण्यास सुरुवात केली. पण Sushantला ही गोष्ट काही सहन झाली नाही. शिवाय प्रियंका देखील त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या एखाद्या मुलाशी लग्न करण्यास नेमकी तयार नव्हती. त्यामुळे दोघांनी यातून काहीतरी मार्ग काढण्याचा निर्णय घेतला आणि भरपूर विचार केल्यानंतर त्या दोघांनी आपल्या कुटुंबापासून लपून लग्न करण्याचा निर्णय केला आणि तेही रजिस्टर पद्धतीने. नोव्हेंबर ते डिसेंबर 2024च्या दरम्यान दोघांनी कोणालाही न सांगता आपल्या कुटुंबियांपासून लपून रजिस्टर पद्धतीनं लग्न केलं. पण ते अजूनही आपापल्या घरी राहू लागले. पण आपण दोघांनी लग्न केलं किंवा मग आपल्यात प्रेम आहे ही बाब आपल्या कुटुंबाला कशी सांगायची, तसंच आपल्याला आपले कुटुंबीय आणि समाज स्वीकारेल का, हा एक प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. त्यांना यातून कोणताही मार्ग सुचत नव्हता. त्यांनी प्रयत्न केला खरा, पण त्यांच्यात यावरून वाद होण्यास सुरुवात झाली. दोघांमध्ये जोरदार भांडणं झाली आणि प्रियंकाने Sushantपासून वेगळा होण्याचा निर्णय घेतला. तिने त्याच्यापासून दूर दूर राहण्यास सुरुवात केली. तसंच ती त्याचा फोनही उचलत नव्हती आता. शिवाय तिने त्याला व्हॉट्सअपवर देखील ब्लॉक केल्याची माहिती आहे. पण त्याने तिच्याशी संपर्क साधणं काही सोडलं नाही. त्यानंतर एक दिवस त्याच्या कानावर एक बातमी पडली, ती म्हणजे प्रियंकाच्या लग्नाची.
Priyanka ने एका तरुणाशी रजिस्टर पद्धतीनं विवाह केला होता आणि ही बाब सुशांतला समजली तेव्हा त्याच्या पायाखालची अक्षरशः जमीनच सरकली. त्याला काय करावं काय नाही काहीच समजलं नाही. त्याने आपल्या मावस बहिणीशी प्रेम केलं, त्यानंतर तिच्याशी छुप्या पद्धतीनं विवाह देखील केला. पण आता समाजात बदनामीच्या भीतीने तिने त्याला सोडून दुसऱ्या एका मुलाशी विवाह केला. त्यामुळे Sushant हा पूर्णपणे आता नैराश्यात गेला आणि याच नैराश्यातून Sushantने जानेवारी 2025 मध्ये स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. Sushantने आत्महत्या केल्यानंतर Navi Mumbaiच्या उलवे पोलिसांनी त्याच्या आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली, पण त्याच्या कुटुंबियांनी आणि मित्रपरिवाराने त्याच्या आत्महत्येची चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आणि त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात देखील केली. आजूबाजूला त्याच्या मित्रपरिवाराला विचारपूस केली, तसंच त्याचा मोबाईल देखील ताब्यात घेतला. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या मोबाईलमध्ये Priyanka सोबतचे त्याचे काही फोटोज आणि व्हिडिओज दिसले. तसंच आणखी तपास केल्यानंतर लग्नाचं प्रमाणपत्र देखील मिळालं. त्यानंतर पोलिसांनी रजिस्टर कार्यालयाला जाऊन चौकशी केली आणि या प्रकरणाची सत्यता समोर आली. त्यानंतर उलवे पोलिसांनी तात्काळ Priyanka विरोधात गुन्हा दाखल करून तिला ताब्यात घेतलंय. पण या घटनेनंतर पुन्हा सर्वांनाच विचारात पाडलंय, आपला समाज हा कुठे चाललाय, असं काय होतंय आणि कशामुळे होतंय की आजकालच्या तरुणांना कोणत्याही नात्याची ओळखच राहिलेली नाही. असो, यावर तुम्ही काय मत मांडणार हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.